डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धर्मांतर घोषणेचा नव्वदवा वर्धापन दिन साजरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवल्यातील मुक्तीभूमी येथे धर्मांतराची घोषणा केली होती त्या धर्मांतर घोषणेचा नव्वदवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा ऑक्टोंबर एकोणवीसशे पस्तीस साली येवल्यातील मुक्तीभूमी येथे धर्मांतराची घोषणा केली शहरातील या दरवर्षी धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिन मुक्तीभूमी क्रांती स्तंभाला मानवंदना देण्यासाठी लाखोंच्या संख्येने भीमसैनिक येत असतात यावर्षी धर्मांतर घोषणेचा नव्वद वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असून सकाळी क्रांती स्तंभास मानवंदना करत शहरातून धम्म रॅली काढण्यात येऊन पंचशील ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आले सकाळपासूनच भीम अनुयायांनी मुक्तीभूमी येथे येऊन मानवंदना करत आहेत तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली परमपूजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला मुक्कामी कोर्ट मैदानावर घोषणा केली मी हिंदू धर्मात जन्माला आलो हे माझ्या हातात नाही पण मी हिंदू धर्मात मरणार नाही घोषणा करून तब्बल एकवीस वर्ष परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या सनातनी जयंतीची वाट पाहिली आणि चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली नागपूर मुक्कामी बाबासाहेबाने बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि दीक्षा घेऊन या सात कोटी जनसमुदायाला बौद्ध धम्माच्या ओटी टाकले म्हणून ही घोषणाभूमी सुरुवात आहे नंतर नागपूर दीक्षाभूमी आहे आणि शेवट चैत्यभूमी हा अंतिम आहे म्हणून या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी धर्मांतराची घोषणा केली या ठिकाणी संस्थेच्या माध्यमाने भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमाने चार ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर या ठिकाणी श्रामनेर दीक्षा घेतली जाते गृहस्थ आश्र आश्रमातील पुरुष या ठिकाणी सामनेर दीक्षा घेऊन बुद्धिस्ट होतात आणि धम्माचा प्रचार करतात या ठिकाणी बाबासाहेबाच्या घोषणा घोषणाभूमीवर बुद्धविहार झालेला आहे भगवान बुद्धाची मूर्ती आहे बाबासाहेबाचा पूर्ण कृती पुतळा आहे टप्पा दोनमध्ये निवास झालेला आहे आणि या ठिकाणी देशातून महाराष्ट्रातून आणि परदेशातून आ या ठिकाणी संघ येतो प्रत्येक पौर्णिमेला बौद्ध उपासक उपासिका या बुद्ध विहारात येऊन पौर्णीचं औचित्य साधतात या विहारात येऊन या ठिकाणी भिक्षू लोक उपासकांना धम्म देश देतात आणि म्हणून या नव्वदाव्या धर्मांतर घोषणेच्या वर्धापन दिनी अनेक जनसमुदाय या ठिकाणी येतो अनेक त्या ठिकाणी साहित्य होतं बाबासाहेबाने लिहिलेल्या आणि ज्या महान युग पुरुषांनी लिहिलेले साहित्य साहित्याचं झेंड्याचं अनेक या ठिकाणी हे होतं म्हणून या ठिकाणी बाबासाहेबांनी केलेल्या ला घोषणेला ला लाखोचा जनसमुदाय येऊन अभिवादन करतो